ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अगदी काही दिवसांवरती गणेश उत्सवाचा शुभारंभ होणार आहे. श्रीगोंद्यामधील कुंभारवाडा परिसरामध्ये गणेश मूर्ती तयार करण्याच्या अंतिम टप्प्याचं काम सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी कुंभारवाडा या ठिकाणी भेट दिली आहे आणि स्थानिक मूर्तिकार आणि कारागिरांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी आमदार पाचपुते यांनी श्रीगोंदेकरांना आवाहन केलं की पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी शक्यतो शाडूच्या मूर्तीचा वापर करावा. आपल्या स्थानिक कारागीर आणि मूर्तिकारांनी बनवलेल्या मूर्ती आकर्षक आणि कलात्मक आहेत. बाहेरून मूर्ती मागवण्याऐवजी स्थानिक कलाकारांचा सन्मान करा आणि त्यांच्याकडूनच मूर्ती खरेदी करा असं आवाहन त्यांनी केलं. भेटीदरम्यान मूर्ती व्यावसायिकांनी मूर्ती बनवण्यासाठी लागणारं साहित्य, शाडू मातीची उपलब्धता, मूर्ती बनवण्यासाठी लागणारा वेळ तसेच खर्च आणि विक्रीमधील अडचणी याबाबत आमदारांशी चर्चा केली आहे. स्थानिक कारागिरांनी आपल्या व्यवसायामधील अडचणींवरती तोडगा काढावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. कुंभारवाड्यामधील अनेक मूर्तिकार, व्यावसायिक आणि नागरिक यावेळी इथे उपस्थित होते.
श्रीगोंदा शहराची ओळख म्हणजे आज आपल्याला श्रीगोंदा जो माहिती आहे तो एकेकाळी चांभार गोंदा होता. हे श्रीगोंद्याची ओळख ही वर्षानुवर्ष बदलत गेलेली आहे आणि आत्ताची श्रीगोंद्याची ओळख भविष्यामध्ये म्हणजे आजची किंवा भविष्यातली ही नक्कीच चांगल्या मूर्तिकारांचा श्रीगोंदा असा ओळखला जाईल असं चित्र तयार व्हायला लागलं आहे. पूर्वी एखाद दोन हे मूर्ती बनवायचे कारखाने श्रीगोंदा शहरामध्ये होते, पण हे कारखाने वाढतात आहेत. तेव्हा माझी श्रीगोंदा तालुका की पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांना एक विनंती आहे की आपण बाहेरनं मूर्ती घेण्यापेक्षा आपलं स्थानिक म्हणजे जे वोकल फॉर लोकल या अनुषंगाने आपल्या स्थानिक कलाकारांना वाव मिळेल, मूर्तिकारांना वाव मिळेल अशा दृष्टिकोनातनं आपण मूर्ती उद्या ज्यावेळेस गणरायाला आपल्या घरी घेऊन याल आणि ज्यावेळेस गणपतीची स्थापना होईल ती होत असताना ती श्रीगोंद्याच्या भूमीमध्ये तयार झालेली जर मूर्ती असेल तर नक्कीच त्याचा फायदा श्रीगोंद्याकरांना, श्रीगोंद्याच्या भूमीला आणि श्रीगोंद्याच्या अर्थकारणाला झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक आपण अवेअरनेस व्हायला लागलेला आहे. निसर्गाच्या दृष्टिकोनातनं प्रत्येकाची जी काही काय म्हणणार एक जाणीव तयार व्हायला लागलेली आहे. त्यामुळे एक जो सोशल अवेअरनेस आहे या माध्यमातून अनेकदा आपण ज्या मूर्त्या घरी घेऊन होतो म्हणजे गणपतीची स्थापना करत असताना, गणरायाची स्थापना करत असताना ती POPची मूर्ती ही स्वस्त मिळते म्हणून आपण घेतो. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, 2 रुपये जास्त खर्च झाले तरी चालतील, पण निसर्गाचं संवर्धन करणं हे तुमच्या माझ्या हातामध्ये आहे. आता अलीकडच्या काळामध्ये श्रीगोंद्यामध्ये सुद्धा शाडूच्या मातीपासून बनलेले हे गणरायाच्या मूर्ती असेल किंवा वेगवेगळे जे काही काय म्हणणार की आपल्याला डेकोरेशन जरी करायचं असेल ते सुद्धा POP किंवा आर्टिफिशियल फुलं हे सगळं आपण टाळलं पाहिजे. आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि उद्या मूर्ती घ्यायला गेल्यानंतर हा प्रश्न नक्की विचारा की ही मूर्ती POPची आहे का शाडूच्या मातीपासून बनलेली आहे किंवा इको फ्रेंडली आहे, कारण उद्याचं निसर्गाचं संवर्धन हे तुम्ही आम्ही सर्वजण करू शकतो आणि श्रीगोंद्यातसुद्धा ह्या शाडूच्या मातीच्या मूर्त्या मिळतात आणि आपण सर्वजण त्याला प्राधान्य द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हे शाडूची मातीची मूर्ती घेण्याचं कारण असं आहे की आज आपण नदीमध्ये, विहिरीमध्ये या मूर्तींचं विसर्जन करतो आणि गणरायाचं विसर्जन केल्यानंतर ते अनेक वर्ष आपण पाहतो मूर्तीची विटंबना होते. पण हीच जर मूर्ती शाडूची असेल तर ती आपण घरातल्या एका छोट्या टँकमध्ये जरी आपण प्रयोग करून पाहिलं, तिथे जरी विसर्जन केलं तर अवघ्या काही तासाच्या आतमध्ये त्या मूर्तीची परत माती होते आणि ती माती परत आपण वेगवेगळ्या कामासाठी वापरू शकतो. किंवा तीच माती आपण आपल्या शेतामध्ये टाकली तर नक्कीच ह्या गणरायाचा आशीर्वाद तुमच्या आमच्या शेतामध्ये राहील. या दृष्टिकोनातून आपण हे पाऊल उचललं पाहिजे. उद्दिष्ट एकच आहे की स्थानिक जे कारखाने आहेत या कारखान्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून ह्याला एक प्रसिद्धी मिळाली पाहिजे. प्रत्येक गोष्टी जोपर्यंत प्रसिद्धीच्या झोकामध्ये येत नाहीत तोपर्यंत तुमचा आमचा श्रीगोंदा हा जगाच्या नकाशावर आल्याशिवाय राहणार नाही आणि तो येण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या सगळ्यांना, म्हणजे माझी तर सर्वांना विनंती आहे, जे काही श्रीगोंद्यातले इन्फ्लुएन्सर्स असतील किंवा आपल्यासारखे मीडिया असेल, आपण ह्या कारखान्यांना कुठेतरी एक स्थान दिलं पाहिजे, याला प्रसिद्धी दिली पाहिजे. ही प्रसिद्धी दिली तर लोकांना कळेल. म्हणजे अनेकांना माहीत नाही आहे की श्रीगोंद्यातनं मूर्त्या बनवून ह्या देशातच नव्हे तर परदेशातसुद्धा एक्सपोर्ट होतात, याची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार पाचपुते साहेब यांनी आज आमच्या कुंभार गल्लीतल्या सर्व कारखानदारांना व्हिजिट दिली, तसेच माझ्याही कारखान्याला व्हिजिट दिली. त्यांनी लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यांनी जाणून घेतल्या व जे लोक पुण्याला नगरला मूर्त्या घेण्यासाठी जातात ते त्यांनी इथे येऊन प्रत्यक्षात पाहिलं की आम्ही पण खूप दर्जेदार मूर्त्या त्यांना देऊ शकतो आणि त्यांनी आमच्या समस्या जाणून त्यांना निवारण करण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी आम्हाला आमची कला पाहून त्यांनी आमचं कौतुक केलं आहे आणि तसे लोकांना पर्यावरणपूरक मूर्त्या श्रीगोंद्यामधूनच घ्याव्या अशी त्यांनी आवाहन केले. आमच्या कारखान्याला भेट दिल्याबद्दल आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.